हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. बघा मी कुठं आलेली आहे. कुठं आली? हा, रानात आली. रानात ह्या का पिशवी घेऊन आलेली आहे. आपल्याला घेऊन जायची भाजी. तर आता भाजी कोणची न्यायची माहिती आहे का? के नाम है इसका? कोंदरा. कोंदरा. तर तुम्हाला गेला, पळून गेला. <laughs> मोर होता. तर आपण भाजी न्यायला आलेलो आहे. कोंदरा, कोंदरा भाजी न्यायला आलेलो आहे. तर बघा हे काय, माझी भाभी आणि मी. अरे हाय करते.
हाय.
<laughs> आलोय आम्ही दोघी सुद्धा न्यायला भाजी. चल दाखवते तुम्हाला भाजी कशी येते. हा बघायची का? दाखवते. रान आपल्या जवळच आहे बरं का, लांब नाही आहे लय, जवळच रान आहेत. ठीक का? भाजी दाखवू का? हे का आता भाजी दाखवते. बघा आता भाजी कोणची आहे. हे बघा कोंदरा, ह्याला म्हणतात कोंदरा. ही भाजी इकडं खात्यात. तर आता ही भाजी अशी खोडायची मस्तपैकी. हे बघा, अशी घ्यायची, अशी खोडून घ्यायची. एक नंबर लागते बरं का खायला. हे काय अशी खोडत राहायची भाजी. हा का, तर कशी वाटते तुम्हाला? लय भाजी मस्त लागते बघा. बनवू आपण आज हीच भाजी आणि तुम्हाला दाखवते. बघा ह्या काही भाजी आहे आणि वातावरण बघा किती छान झालेलं आहे. झालंय ना हे का रानामध्ये. आणि शेत बघा पांढरी आहेत बरं का, इकडं पांढरं शेत आहे. हे का पांढरं शिपट शेत आहे. झाडं बघा, जांभळाचं झाड आहे. अरे जामण लागे होंगे. हा हा, जामण कोण्या लागी नाही बे? हा, और अमरूद तेव्हा पेरू पण आहे, जांभळाचं झाड आहे. झडली. ठीक है, ये आओगे और भी.
अशी भाजी मस्तपैकी हो का अशी आता करते बाबा मस्त. ह्याला भरूनच घेते मी. पाणी पण आणले आपण प्यायला हा का. तर चला आता मी करू का भाजी. मस्त भाजी लई आहे बघा रानामध्ये, दाखवते तुम्हाला मी. चला या मस्त आहे बघा आता भडंग बनवलेली आहे. भडंग काय म्हणता तुम्ही, काय म्हणता ह्याला? मस्त हिरवी मिरची, लसण, जिरं, कोथमीर हे टाकून काय बनवतात ह्याला? लाल तिखट, हळदी, नमक आणि हे फरसाणा काय म्हणतात ह्याला, शेव चिवडा. तर हे सगळं टाकून ह्याला काय म्हणतात? भडंग. मी भडंगच म्हणते बरं का. आता तुम्ही सांगा काय म्हणताय. तर या सगळ्यांनी खायला मस्त भडंग बनवलेले आहे बघा, अगदी एक नंबर. हा बघा कशी क्रुम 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 मस्त लागते बघा खायला. तर या सगळ्यांनी भडंग खायला. आणि मी गेलते हा का भाजी घ्यायला, रानातून भाजी आणलेली आहे. हे बघा तुम्हाला दाखवली होती ना मी कोंदरा. तर ही कोंदऱ्याची भाजी मी घेऊन आलेली आहे मस्तपैकी. हे बघा, तर ही कोंदऱ्याची भाजी मी तुम्हाला बनवून पण दाखवणार आहे संध्याकाळी. तर त्याच्या आधी आपलं मला नाश्ता करावा थोडासा. हां ह्या बघा कुरड्या पापड्या पण तळलेल्या आहेत छानपैकी. ह्या सगळ्यांनी कुरड्या पापड्या खायला, कुरड्या पापड्या. आणि हे काय आहे, बाजरीचे खरवड्या, बाजरीच्या खरवड्या, कुरड्या पापड्या भाजी घेऊन आलेलो आहे आपण मस्तपैकी. रोट्या, कुरड्या पापड्या, भाजीसुद्धा आहे थोडी. वाव काय मस्त लागतात हो खरवड्या खाते मी. गॅस बंद करते हा, थांबा. हां हे आहे भडंग. तर हे सगळ्यांनी कसं खाणं आहे बघ आता, एक नंबर. <laughs> कोणी कोणी खाल्ला असेल असं बरं. हे बघा मस्त नाश्ता. आता दोघं एकत्रच बसणार आहे बरं का. मी आहे, रिशू आहे आणि छानपैकी आता असं जेवण करणार आहे. हे काय रिशू, रिशू हाय कर दे.
हाय.
या नाश्ता करा.
या नाश्ता करायला सगळेजण मस्तपैकी भडंग भडंग खायला.
भडंग, हा भडंग, अजून पापड, कुरडया. हा गॅस बंद करते, गॅस चालूच आता. तर या सगळ्यांनी बघू आता दाखवते अजून संध्याकाळचं तुम्हाला काय असेल ते. हा या मस्तपैकी हे बघा असं जेवण चाललंय आता दोघं माय लेकरांचं. हो का, ऋषी पण खातोय आणि माझं पण चाललंय. काय चाललंय जेवण?
या खायला, जेवायला,
<laughs> या खायला नाही जेवायला.
जेवायला.
आणि लय येडी भाषा हरियाणाची. हरियाणामध्ये माहिती आहे काय म्हणतात? असं म्हणतात, रोटी खा ले हो, <laughs> आजा बाई रोटी खा ले न, असं म्हणतात हरियाणामध्ये. तर ते म्हणतोय या खायला. अर्धी भाषा हरियाणा, अर्धी भाषा काय महाराष्ट्र मराठी. ना भडंग पण छान झाल्या हो का.
एक नंबर भडंग,
कशी बनली ह्या?
एक नंबर,
एक नंबर बनली, एक नंबर भडंग. कशी?
एक नंबर,
हा एक नंबर. गरमी
एकच नंबर.
लाईट नाही आहे. गरमी दाखवू का तुम्हाला रिअल? <laughs> जेवण चाललंय, या जेवायला सगळ्यांनी. काय काय रेशी पण आणि असं बसलेलो आहे जेवायला. आणि गरमी बघा, बघा हो, बघा काय हालत बघा. हा का धारा चालल्यात, धारा निसत्या धारा. उन्हाची ह्या उन्हाळा एवढा आहे अफाट हरियाणामध्ये. ह्या महिन्यामध्ये ना श्रावण महिना एवढं गरम होतं, एवढं गरम होतं. आणि श्रावण महिन्यात किती मस्त वातावरण असतं ना, पाऊस पाणी किती छान असतं. हिथं बघा, हिथं बघा तुम्ही, रिअल आहे बरं का हे सगळं. हां असं नाही, रिअल आहे बघा. रेशू पण दिसतोय, दिसतोय ना बघा पशीने ऋषीचे पण. <laughs> तर एवढी गरमी आहे. हा, गॅसच्या पुढून उठलं तरी तसंच आणि पंख्याच्या खाली बसलं ना तरी पण तुम्हाला दाखवलेले मी लई वेळा असेच पसीने येतात. तर चला ह्या गोष्टीवरच मस्तपैकी पापड या मस्त पापड खायला. आणि आहे ना बाजरीचे मी खरवडे बनवले होते ना, कुठं दाखवायचं असतं रे ऋषी?
काम काम का
कॅमेरा कंगाना आहे नो एवढं आहे. हा हा का, हा का, हे खरवड्या बनवल्या होत्या आपण, खरवड्या. या सगळ्यांनी खरवड्या खायला छान. चला अजून काय असेल पुढचं दाखवाल, कारण काल बांधकाम आपलं बांधकामाचं नावच नाही घेणार आता लवकर, <laughs> कारण झाले आपलं जेवढं झालं ना तेवढं पोटापुरतं लय झालं बांधकाम. आता अजून त्याचं राहिलं प्लास्टर वगैरे राहिलं ते बघू नंतर. तर चला आता जेवण करते आणि या तुम्ही पण जेवायला. शिळं पाकावर दणका चाललाय आता. सकाळी चहा परोठे केलते, त्याच्यासाठी 4 रोट्या केलत्या, रायता बनवला बुंदीचा, त्याचा डबा दिला रोहनचा. आता आम्ही रात्रीच्या 2 रोट्या राहिल्या होत्या, भडंग बनवलेला आहे, पापड्या कुरड्या सगळं तळलेलं आहे, सगळं ताजं आहे, फक्त रोटी आणि भाजी माणसाला तर आहे. हा, तर जसं असेल पुढं तसं. सकाळी कुंद्र ते काय कोंदरा, हा कोंदऱ्याची भाजी आणायला गेली, ती भाजी आणलेली संध्याकाळी बनवल तेव्हा ते पण दाखवलं तुम्हाला रेसिपी संध्याकाळी.
15.
तर आता पूर्ण दिवसाचा जे पण ब्लॉग आहे ना ते येईल, कारण आता जेवण करणार, जेवण करून काम पण लई येत अजून. कपडे धुतलेले दिसतात का तुम्हाला? हे बघा, नाही दिसत ना रे, दिक हा
थोडासा
दिक हा. चला नसताना दिसत काय नाही, पण कपडे कपडे धुतल्यात, बाकी भांडण कुंडन झाडून जुडून मातीन तेन सगळं इटाचं बिटाचं ते सगळं आता सफाई करणार आहे मी. तर लय काम आहे, त्याच्या आधी म्हणलं जेवण करून घ्यावं. हां, बाय. शुभरात्री सर्वांना. चला सकाळी आपण गेलतो ना ती करडाईची भाजी आहेत काय ते कोंदरा, हा कोंदऱ्याची भाजी आणायला गेलती, पण आता ती कॅन्सल केली, कारण आता रोहन म्हणला मम्मी वांग्याची भाजी बनव. त्याचा फोन आला, म्हणला ते कामाला दोन्ही पोरं कामाला आहेत बरं का. हा, तर त्याचा फोन आला, म्हणला मम्मी वांग्याची भाजी बनव. तर मग म्हणलं चला वांग्याची भाजी बनवा. आता हे काय ठेवली कढई, आणि उद्या बनवू आपण. हा हा, ते कोंदरा आणलाय ना आपण शेतातून, ते उद्या बनवणार मी. तर चला आता मस्त आहे का तेल झालेलं आहे गरम, तुमच्या संग बोलत बोलत.
आता आपण बनवायचं मस्त वांग. आता वांग्याला चांगला लय मोठा कांदा, हिरवी मिरची, लसण टाकून घेतलेलं आहे बरं का मी. आणि वांग असं चिरून घेतलंय बघा, हे बघा छानपैकी उभं आडवं असं वांग चिरून घेतलेलं आहे. हा, आणि इकडे ह्या साईडला वांगी बघा असलीच मिळतात बरं का, अशीच वांगी मिळणार. काय करायचं तर चला आता टाकून घेतले मी कांदा, हिरवी मिरची आणि लसण. चला मस्त झालेला आहे कांदा ब्राऊन. आता आपण टाकू टमाटर, हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेते आपण. चला आता का मस्त हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेलं आहे मी. काय नाही बनवायचं थोडंसं आपलं वांग्याची भाजी छानपैकी अगदी, कारण ऋषी तर तिकडेच जेवणार म्हणजे कॅन्टीनमध्येच. आणि रोहनचं सकाळी तर ते इथूनच जेवण घेऊन गेलता आणि खाऊन पण गेलता, परोठा आणि चाय आणि बुंदीचा रायता आणि रोट्या ते घेऊन गेलता. आणि ऋषी मना केली, ते ऋषी म्हणला मम्मी नको आज मला तिकडे जेवण करायचंय. म्हणलं तिकडे कर बाबा. तर संध्याकाळी आता रोहनचा लागलेला आहे ओव्हर टाइम 9 वाजेपर्यंत आणि ऋषीची होती 10 वाजता सुट्टी. तर आता रोहनची सुट्टी झाली ना, रोहन बाहेर थांबणार गेटमध्ये, बाहेर गेटवर थांबणार. 9 वाजता सुट्टी झाल्यावर 10 वाजता ऋषीची सुट्टी होणार, मग ऋषीला घेणार आणि दोघं भाऊ 10:30 वाजता घरी येते. इथे 10:30 10:45 वाजतात बरं का. तर आता मी एकटीच आहे आणि एकटीच काय आता करायचं आहे, काय चाललंय भाजी वगैरे बनवायचं. तर आता हे जेवण फक्त माझं आणि रोहनचं बनवायला लागलेली आहे मी. एवढं उन्हाळा इकडं, एवढं गरम होतं इकडं, लय आखरीत गरम होतं, लय लय म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. चला आता मी आहे ना वांग टाकून घेते. चला आता ह्या मस्त वांग छानपैकी टाकून घेतलेलं आहे. 10-12 रोट्यांचं पीठ मळून घेते आता छानपैकी रोट्या. आणि जास्त सुकी पण नाही बनवणार आणि जास्त असं म्हणजे पाण्याची पण नाही, तरीवाली पण नाही बनवणार, अशी मध्यम ठेवणार आहे. मध्यम लपचपी आपली मस्त बनवणार आहे भाजी, छान लागते. आणि असल्या गरमीमध्ये जास्त गरम मसाले पण नाही, मसाले तर मी तुम्हाला माहिती आहे भाज्यांमध्ये गरम मसाले अजिबात नसतात.
फक्त हिरव्या मिरचीचा मारा असतो तेवढा, हिरव्या मिरची आणि लाल तिखट, हळदी, नमक वेगळं असतं, साधं आणि सिंपल, पण एवढं चवदार होतं. पाणी छान आहे ना इकडचं हरियाणाचं. चला आता मस्त आहे बघा, रोट्या बनवायला सुरुवात केलेली आहे मी. आणि रोट्या बनवणार आहे फक्त रोहन पुरत्या. हा, कारण मी आहे ना माझ्यासाठी भात बनवणार आहे आज. मी आज राईस बनवायचा विचार केलाय. म्हणलं रोहन पुरत्या 4-5 रोट्या आणि राईस थोडासा, तो पण खाईल आणि रोट्या पण आहेत. कारण आहे ना वांग्याच्या भाजी संग आहे ना असे राईस छान लागतो. हा, तर रोटी पण खाणार आहे आपण. हे काय रोटी सुद्धा खाणार आहे, कशा फुगल्या टम्मू, आणि रोटी पण खाणार आहे. आणि आपण हे भाजी जी आहे ना दाखवू का तुम्हाला? वाव, आता लागली आहे बरं का व्हायला छान. हा, वांग्याची. तर आता चला रोट्या घेते बनवून मी. तर चला हे बघा मस्तपैकी आपला हे आहे दिल्ली राईस. हा, रानातले आहेत बरं का, हे रानातून काढून आणलेले तांदूळ आहेत बघा हे. दुकानातले नाहीत बरं का, म्हणजे रानातून साळे नाहीत का, साळी काय म्हणतात ते, एक तर गव्हाच्याला सातू म्हणतात आणि तांदळाच्याला साळ म्हणतात ना, पूर्ण असते ते. आम्ही ते रानातून आणायचं आणि रानातून आणून मसनीवर काढतात तांदूळ हे. तर हे घरचे तांदूळ आहेत बरं का. तर त्याचा भात लय मोठा, एवढा लांब लांब होतोय बघा, छान लांब सडक होतोय बघा तांदूळ. तर आता तेच बनवायला लागले मी, लांब लांब भात आहे, दिल्ली राईस म्हणते त्याला. हो का, लय लांब होतोय, अजून दाखवल तुम्हाला मी पुढं केवढा लांब होतोय बघा ह्यो. तर हे आहेत घरचेच तांदूळ आहेत रानातले. रोट्या आपल्या बनवलेल्या आहेत आणि भाजी आपली मला वाटतंय छानपैकी अगदी झालेली आहे वांग्याची. हा, मस्त लागते बघा छान अगदी. तर चला अशा प्रकारे आपला स्वयंपाक झालेला आहे. तर कसा वाटतोय तुम्हाला वांग्याची भाजी? आणि हे आहे वांग्याची भाजी, हे आहे आपला दिल्ली राईस. कारण मी जर वेळेस किनकी आणते ना, किनकी असते, पण आता हे जरा दिलते तांदूळ कोणीतरी, तर ते दिल्यामुळं आता दिल्ली राईस हे घरचा आपला बनवलेला आहे. अगदी एक नंबर तांदूळ आहे बघा. इथूनच दिल्ली राईस म्हणतात बघा त्याला, जे बिर्याणी भात हे ते ह्याच्यातच बनतं.
तर श्रावण महिना चालू आहे, नाव तर नाही घ्यायला पाहिजे. रोट्या पण आपल्या तयार आहेत. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आहे ना, जसं असेल ना तसं हे बघा मी दाखवलेलं आहे तुम्हाला. कारण आहे ना आता पोरं पण नाही आहेत आणि लाईट पण नाही आहे, लाईट सुद्धा नाही आहे, अंधार आहे. आणि एकटीला असं वाटायला लागलंय आता इथून पुढून पळून जाऊ आता काय करू, कारण हे बघा लाईट नाहीये. तुम्हाला दाखवू का मी, लाईट नाहीये, अंधार आहे सगळा. बघा दिसतोय का, अंधार आहे ना सगळा, लाईट गेलेली आहे. हा, आणि पोरं आहेत ना कामाला गेले आहेत आणि आता वाजल्यात 9, अजून त्यांना यायला 1.5 तास आहे. तर आता मी एकटीच बघा. आता हे जे लाईट चालू आहे ना, ही लाईट आहे आपली तुमच्या म्हणजे फोनची लाईट आहे. तर आता एकटीचं लय हे झालंय. तर ह्या कसला अंधार भडक पडलाय बघा बाहेर, लाईट नाहीये ना. लाईट आली म्हणजे बरं वाटेल, नाही तर बाई लय अंधार पडलेला आहे. तर चला मस्तपैकी बघा आपला भात मला वाटतंय ओके मध्ये छान झालाय बघा. तर हे बघा हे तांदूळ आहेत, तुम्हाला सांगायचं म्हणजे हे बघा हा तांदूळ आहे बघा, हे बघा आहे का, कोणचं तांदूळ आहे हे आता तुम्हीच ओळखा गाड्या. दिल्ली राईस म्हणतात पण इकडं तिकडे दिल्ली राईस म्हणतात, इकडे तर काय म्हणतात काय माहिती बाय. रानातलं हे काय काढून आणलेला तांदूळ आहे ह्यो. तर मला दिलता, मला पण कुणीतरी दिलता असाच, मी काय गेली नाही ह्या वेळेस. ह्या कसला लांब आहे बघा, दिसतोय का तुम्हाला? कोणचा लांब दाखवते मी, ह्या का ह्या का थांबा दाखवते तुम्हाला किती लांबीला आहे ह्यो. हे बघा, हे बघा हे तांदूळ बघा, हे बघा हे एवढे लांब लांब तांदूळ आहेत. हे बघा दिसला? तर हे तांदूळ आहेत ना, हे ह्याला दिल्ली राईस म्हणतात. हे बघा अजून दाखवते बघा, आणि असा पातळ तांदूळ, हे आपल्या इकडे बिर्याणी भात बनवतात बघा ह्याचा. तर हे आहेत रानातले तांदूळ. तर चला आता व्हिडिओ, आता काय मी का माहितीये का बोलायचा प्रयत्न आता पण हे बघा, बोलायचा प्रयत्न करायचं म्हणजे पोरं नाहीत, पोरं गेल्यात कामाला. हे का भाजी पण आपली वांग्याची छानपैकी अगदी झालेली आहे. वांगी इकडची हरियाणाची तुम्हाला माहितीत ना कसली आहेत. हा, तर ते तसलं निळं वांग आहे. तर ह्या का मस्त आपण भाजी बनवलेली आहे आणि रोट्या पण बनवल्यात. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं स्वयंपाक आणि जेवण ते पण सांगा. आणि मी व्हिडिओ ह्याच्यामुळं वाढवला होता, मला आता लाईट पण नाहीये, लाईट अजून पण नाहीये बरं का, आणि पोरं पण नाहीत आलेली, तर त्याच्यामुळं आता बोलली तुमच्या संग जरा. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आता काय जेवणाचं रात्रीचं 10-11 वाजता येतंय जेवण होतंय आमचं, त्याच्यामुळं काय मी जेवणाचा बारीक व्हिडिओ आहे ना, मिनी व्हिडिओ, ते पण नाही टाकू शकत, कारण 11 वाजता जेवण असल्यावर मग तिथून पुढं कवा टाकायचं, त्याच्यामुळं नाही टाकत. आणि पोरं पण लई थकून येतात, कारण उन्हाळा जे गरमी एवढी जास्त आहे इकडं, गरमीमध्ये माणूस जास्त थकतं. हा, कारण ते पशिने पशिने पशिन्यामध्ये पार येड्यागत होतं, असं सारखं पशिने चालू असतात ना, गरळ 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 गरळ, त्याने लई येड्यागत होतं. त्याच्यामुळं मग मी काय रात्री व्हिडिओ करत नाहीये ते मिनी ब्लॉग, बाकी बघू परत. हा, तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि आता मी ना एंड करते हा व्हिडिओ, हा, कारण आता पोरांचा पण टायमिंग झालेला आहे, म्हणजे वाजल्यात आता काय टायमिंग झालं असेल, 9:30 वाजले असतील, अजून 1 तास आहे, तर 1 तास माझा असाच अपलोड करण्यात जाईल.